माजी नगरसेविका श्रीदेवीताई जॉन फुलारे यांचा नागरी सत्कार. माजी नगरसेविका श्रीदेवीताई जॉन फुलारे यांचा वाढदिवस जुना आरटीओ ऑफिस येथील संपर्क कार्यालय येथे पार पडला. या प्रसंगी देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे साहेब, माजी आमदार प्रकाशजी यलगुलवार, दिलीपराव माने, धाराशिव जिल्ह्याचे माजी बांधकाम सभापती मुकुंददादा डोंगरे, काँग्रेस शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, माजी महापौर संजय हेमगड्डी, माजी महापौर आरिफ शेख, सोलापूर सर्जिकलचे मालक सलामभाई शेख, मोची समाज अध्यक्ष देवेंद्र भंडारे साहेब, करेप्पा जंगम, सामाजिक कार्यकर्ते जॉन अण्णा फुलारे, नागनाथ कासोळकर, नागेश मेत्रे, कोणापुरे चाळ अध्यक्ष शिवराम जगले, माजी परिवहन सभापती बसवराज मेत्रे, रंगप्पा मारेड्डी, युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे, विनोद भोसले, अश्विनी भोसले, उद्योजक पप्पू मस्के, दीपक दादा गांधी, विनोद दादा गांधी, संजय गांधी, रवींद्र मस्के, आसबे साहेब, राजू मेहता, मच्छिंद्र लोकेकर, श्रीधर आसादे, राहुल भैया कांबळे, दिनेश बिराजदार, नागू म्हेत्रे, मल्लेश म्हेत्रे, विजय बावडेकर, शंकर मॅगेरी, आनंद भंडारे, अनोख मिनगे, ज्वेष्णा बालगेरी, प्रकाश मिंगे यांच्यासह विविध संघटना व मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला.
Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.